रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी पाहूयात सरकारी कांदा खरेदीबाबत. मित्रांनो, राष्ट्रीय ग्राहक सहकारी महासंघाकडून करण्यात येत असलेली कांदा खरेदी संशयाच्या गर्गेत सापडली आहे. अवघ्या दोन दिवसात सुमारे एक लाख टन कांदा खरेदी करण्यात आल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. शेतकरी उत्पादक कंपन्याच्या महासंघांना सप्ताहात खरेदीस आणि तीही एकूण एक हजार दोनशे टनाचीच मर्यादा असताना एवढी मोठी खरेदी कशी उरकली? तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी पोर्टल का बंद होते? एवढ्या मोठ्या खरेदीने बाजार दरात सुधारणा न होता त्यानंतर भाव काही अंशी कमी का झाले, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय ग्राहक सहकारी महासंघाच्या म्हणजेच एन सी सी एफच्या माध्यमातून भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत दोन पॉईंट पाच म्हणजेच अडीच लाख टन कांद्याची खरेदी सुरू आहे. खरेदीच्या प्रारंभी शेतकरी उत्पादक कंपन्याचे महासंघ निवडताना गोंधळ होता. तसेच व्यापाऱ्याशी संबंधित व अधिकाऱ्याची अप्रत्यक्ष भागीदारी असलेल्या महासंघांना हे काम दिले गेले. या महासंघांनी एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये दराने खरेदी करून गेल्या सप्ताहात अवघ्या दोन दिवसात साठवून ठेवलेल्या एक लाख टन कांद्याची खरेदी तीन हजार रुपये दराने एन सी सी एफ कांदा खरेदी पोर्टलवर दाखवल्याचे सूत्रांनी सांगितले. काही अधिकारी व व्यापाऱ्यांच्या माध्यमातून हा गैरव्यवहार सुरू असल्याची चर्चाही आहे. बाजार समित्यामधून शेतकऱ्यांचा कांदा खरेदी न करता स्वस्त दरात घेऊन साठवून ठेवलेल्या आधीचाच कांदा ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करून नाफेड व एन सी सी एफसाठी हाच कांदा खरेदी म्हणून दाखवण्यात आला आहे. यातून किमान कोट्यावधी रुपयाचा घोटाळा झाल्याचा संशय आहे. त्यामुळे संपूर्ण कांदा खरेदीची चौकशी ईडी व सी बी आय मार्फत करण्यात यावी. शेतकरी उत्पादक कंपन्याच्या महासंघांना टेंडरद्वारे कांदा खरेदीत भ्रष्टाचार करता यावा यासाठी जाणीवपूर्वक कधी दिवसात तर कधी आठवड्याला कांद्याची दर निश्चिती करण्यात आली. यामध्ये अधिकारी, काही ठराविक व्यापारी व काही शेतकरी उत्पादक कंपन्याचे एक रॅकेट तयार झाले असून मागील काही वर्षापासून झालेल्या हजारो कोटीच्या घोटाळ्याची आता सखोल चौकशी होणे गरजेचे आहे, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांनी केलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.